Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. जगदीश गायकवाड यांनी प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून आज उत्तर मध्य मुंबई अध्यक्ष संतोष भाऊ आंबुलगे यांच्या मार्गदर्शनाखाली साकीनाका पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व चांदवली विधानसभामधील महिला तालुका अध्यक्ष, पुरुष तालुका अध्यक्ष तसेच वार्ड अध्यक्ष आणि सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. जगदीश गायकवाड यांना अटक करत असताना पोलिसांच्या अंगावर गाडी घालून पळून जाण्याचा प्रयत्नही जगदीश गायकवाड यांनी केला. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
माणसात बसवून माणूस केलं तुला, माणसात बसवून माणूस केलं तुला, तू साल्या. बाबासाहेबाला भीमाच्याच नावानं भरतोच पोट, तू भरतोच पोट. ए, तरी काय दुसऱ्याला देतोच पोट, तू देतोच पोट, देतोच पोट, देतोच पोट. ए, महापौर केलं तुला, सोन्यानं दिलं तुला, महापौर केलं तुला, सोन्यानं दिलं तुला, महापौर केलं तुला, सोन्यानं दिलं तुला, महापौर केलं तुला, सोन्यानं दिलं तुला. तरी अरे माणसाला माणुसकीचा ओढा लागतो. गली गली में चोर है, गली गली में चोर है. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. बारा बापाचं करायचं काय? बारा बापाचं जगाचं करायचं काय?
अरे आंबेडकर के बेईमानों को, अरे आंबेडकर के बेईमानों को, बोले बोले बोले, आंबेडकर के बेईमानों को
वडा लागतो.
अरे माणसाला माणुसकीचा वडा लागतो.
माणसाला माणुसकीचा ओढा लागतो. या या मूर्ख जग्याला चपलाचा
जोडा लागतो.
संविधान या देशाचे, मग त्यांच्या घराण्यावर टीका करायला उद्या.
अशी अशी मध्ये नको येऊ. चल पुढे चल, पुढे चल, पुढे चल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.